मला मला ना खाण्यापेक्षा अनारसे ना बनवण्यात खूप मजा येते.
Back camera.
And the Calculus three assignment due today.
Homework.
वाजले आता six Six twenty eight.
Yeah.
आम्ही निघालो आहोत घरातनं four Forty फायला.
What do you mean? <laughs> I heard it.
अमितला गेलो होतो कॉलेजला घ्यायला.
<laughs> Homework.
आणि अभ्यास C
Back camera again.
Okay, थांब ग.
Um, homework.
हां, आता बोल.
Homework. And um, I will sleep for fourteen hours.
हां हां Fourteen hours.
Yeah.
आता वाजले किती?
Six.
हा, आता दिसली.
Homework.
Homework, homework करणार आहे ना?
Homework.
केव्हा चाललंय तिचं होमवर्क. बॅकच कॅमेरा कर. Amoli, what you think?
Wait, can we get ice cream? I haven't had ice cream in a while.
काल सारखं पब्लिक्सला उतरावं लागेल.
I can't.
Get.
दिवसभर काय काय केलं? I just did work.
हम्म
Good work, good work.
हा, म्हटलं तू काही वर्क करायला येतच नाही.
आम्हाला वाटलं भटकायला आला का.
हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आज आजपासून दिवाळीचे पदार्थ बनवायला सुरुवात करते आहे, पण त्यासाठी लागणार आहे प्रिपरेशन. तर आजपासून मी प्रिपरेशन तयार करणार आहे, म्हणजे जसं सांजोरी, दिवाळीचं पदार्थांच्या प्रिपरेशन मी आजपासून चालू करणार आहे. आणि मी सुरुवात तुम्हाला माहितीच आहे की अनारसे, जे की मला खूप छान जमतात आणि मला ते आवडतात पण खूप. तर हा एक पारंपरिक पदार्थ आहे अनारसे. खूप जणांना जमत नाही, ज्यांना जमतं त्यांनी कमेंट करा, ज्यांना जमत नाही त्यांनी पण कमेंट करा. सो मी आज तांदूळ धुवून ठेवले आहे. तीन दिवस भिजत घालावे लागतात, तीन दिवस मग त्याचं पाणी बदलावं लागतं रोज. आणि आज आहे तिसरा दिवस. तर ते आता मी इथे छान आधी मी खाली एक कापड टाकलं आहे. दिवाळीचं प्रिपरेशन माझं सुरू झालं आहे आणि हे मी किचन पेपर टॉवेल टाकला आहे, त्याच्यावर मी तांदूळ टाकणार आहे. सो पाणी गाळून घेतलं आहे याचं आणि अर्धा एक तास राहू दिलं मी इथे. सो आता मी ते तर याच्यावर मी छान पसरवणार, एक दोन तास ठेवणार आणि मग पुन्हा ते दळून घेणार मिक्सरवर. सो ह्या वेळेस मी म्हटलं चला सुरुवातीपासून आपण दाखवूया. सो हे छान आता इथे थोडंसं फॅन पण लावून देईल. हे सावलीतच वाळवायला लागतात, उन्हात नाही वाळ. सो हे असे बारीक पसरवून ठेवते मी, जरा पातळ पसरवायचे, सो जेणेकरून पटकन वाळतील ते. तर किचन टॉवेल पेपर म्हणजे तुमच्याकडे कॉटनचं छान तुम्ही कापडावर पण टाकू शकतात, पण मी नेहमी असं करते. सो म्हटलं नको चेंज करायला, <laughs> नाही तर बिघडायचे अनारसे एक तर जमत नाही ते. <laughs> तर माझे असे असं कधीच झालं नाही की माझे अनारसे चुकले आहेत. त्याच्यामुळे मी जी माझी पद्धत आहे तर तीच मी फॉलो करते दरवर्षी. सो आता चला हे मी छान पसरवून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर इव्हिनिंग होत आली आहे आणि थोडीशी आज क्लिनिंग पण केली मी आणि इकडे मी कुकिंगला लागली आहे. तर आज मी श्रिम्प मॅरिनेट करून ठेवला आहे, आज श्रिम्प करणार आहे. तो ऑलरेडी मी मसाला वगैरे लावून ठेवला आहे. आणि हे बघा, तर याच्यात तेल मी टाकलं आहे, पण थोडंसं ऑइल मी ऑइल टाकते. ओके, ऑइल तापलं आहे आणि इथे मी काही व्हेजीस आहेत, कांदा आहे, कॅप्सिकम आहे आणि श्रिम्प, सो ते ह्याच्यात जाणार. इकडे कॉस्को दिसतंय. आम्ही थांबलोय कारमध्ये. इथे खूप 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 आता गेला नाही तर बापरे खूप सूर्य एकदम डोळ्यावर येत होता. किती छान झालं आता वातावरण संध्याकाळचं. हिचं होमवर्क थांबतच नाहीये.
I know. I wish it would, but it doesn't.
हम्म. अमोली कॉमेंट्री करणार आहे आज.
No, I'm not.
I don't know how to do commentary.
आई काय करते विचार?
Okay. No, I'm gonna guess what you're doing.
हां, काय करते?
Okay, um, you are doing this uh, sifting thing, I think.
अनारशाचं पीठ करते मी.
Anarsa pith.
हम्म, दिवाळी.
It looks so soft.
या. हे बघ आता ऑलमोस्ट, हे बघ पूर्ण हे दाखव पीठ. हां, इतकं सारं पीठ तयार झालं आहे.
I want to touch it.
तुला टच करायचंय?
Yeah, but I just touched my hair, so I can't.
okay, <laughs> बघ ना.
It looks so soft.
तर आता मी पीठ मळून घेते, याच्यात गूळ मिक्स करते. मी दरवेळेस दोघं प्रकारचे करते. हे बघा आता एवढे तांदूळ होते ना, फक्त तर एवढंच उरलंय आणि पूर्ण पीठ तयार झालंय.
This necklace is cute.
हे बघा, thank you. चला आता मी याच्यात गूळ मिक्स करून घेते. दरवेळेस मी गूळ आणि साखरेचे दोघं करते, पण ह्या वेळेस फक्त गुळाचे करणार आहेत. काम झालं आहे, आता मिक्सर मी बाजू. तर हे बघा, दरवर्षी माझं इतकं पीठ तयार होतं अनारशाचं, खूप सारं पीठ आहे हे. आणि मी गूळ किसून घेतला आहे, तर मी इथे गूळ किसून घेतला आहे आणि आता मी मिक्स करणार आहे. फक्त मी तर याला पाणी वगैरे टाकायचं, तर याला पाणी वगैरे टाकायचं नसतं, तुम्हाला माहीतच असेल जे करत असताल ते. सो हे तर मला मला ना खाण्यापेक्षा अनारसे ना बनवण्यात खूप मजा येते, कारण जी गोष्ट बाकीच्यांना जमत नाही ती गोष्ट मला येते. थोडंसं ते पण प्राऊड फील आहेच. तर असं म्हणू नका की स्वतःचं किती कौतुक करते, बट अनारशासाठी मी माझं कौतुक नक्की करेल. तर आता अमितला घ्यायला जायचंय, पाचच मिनिट उरलेत म्हणून मी गोळा तयार करून घेते. तर हे जेवढं मी गूळ घेतलाय तेवढं मी पीठ घेणार आहे. मी पूर्ण पीठ, कारण पीठ खूप जास्त आहे, मी पूर्ण वापरणार आहे, पण आधी थोडं थोडं आल्यावर परत करेल मी. आधी गोळा मळून घेते. हा मी एवढा गूळ घेतला आहे, तर पटकन पीठ मळून घेते. तर हे बघा असा ऑलमोस्ट गोळा होईल. आता गोळा तयार करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर हे बघा परत मी गूळ मिक्स करून बारीक करून घेतले मिक्सरवर आणि आता याचा गोळा करते. चला आता अनारशाचं पीठ करून घेतलं आहे. ऑलमोस्ट इव्हिनिंग झाली आहे, आता निघाले मी अमितला घ्यायला. चला गॅरेज बंद करा, मी करू ते बघा. Evening, good good evening. Light नाही पडणार.
Turn right on.
वा, जस्ट वा. तर हे पण मी पीठ टाकून दिले आणि टाकता क्षणी त्याला जाळी येते.